म्हणून पाणी चालू न्यायला.
यारा.
तुमचं स्वागत आहे Omkar Rasal Vlogs YouTube चॅनलवर. आज आहे मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी आणि आमचा अचानक प्लॅन झाला आहे नदीवरती जायचा. म्हणून दादा चाललाय जिमवरती. दादाचा एक मित्र आहे, तर चाचा द्यायला चाललंय. तर चला आता निघू. मम्मी पप्पा जेवायला बसलेत. आता मम्मी पप्पा बसले जेवायला आणि सगळ्यांनी जेवून घेतला. आता जेवल्यानंतर आपण निघू नदीवरती. आणि मोठी आत्या सगळे लोक गेले आहेत इकडं, निघलेत घरून. त्यांचा फोन आला आता आम्हाला ऑफिस बंद करायला. बघू शकता तुम्ही, लाईट बीट सगळं चालू आहेत. पहिलं तर सगळं बंद करून घेऊ आपण लोक. इथे बघा, लॉक बिक लावून घेतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो मी. या आता मॅडम आलेले आहेत. मॅडम जरा पैसे भरायचे आहेत त्यांना. आता जरा ते आपला झाला सगळा, मग आपण लोक निघू ना. गाडीमध्ये भेटतो तुम्हाला डायरेक्ट मी. या
आम्ही माझे
बस करतो. आता पाणी मारतोय कारण ना जाम गरम झाली गाडी. चायला. बोल, आम्ही नदीवरती भेटतो.
आम्ही नदीवर.
आता आपण लोक नदीवरती बसलेलो आहे, पाहू शकतात तुम्ही. हा? हे बघ, हे बघ, धक्का कसला बोलतो, मला घे, मला घे. काल दिसतं इथे ये. हा, विचारे.
उडी बिडी मारू. हे आला मोबाईल दिला आता.
गाईस, आता मस्त आपण आंघोळ करू. दीदीला फोन देऊ, दीदी व्हिडिओ काढेल आपल्या. या. त्याला चिडलाय
तो पण काय येणार नव्हता मला समजला.
हा, नाही येणार. आता पाहू शकता कसा. तुम्हाला एक तुमचा हे दाखवतो, व्ह्यू दाखवतो. ये बघ.
बाबा कलिंगड खाता.
चांगलं.
यो बघू शकता हागऱ्या. दादा कपडा.
पिस्तौल में घोड़, तुला घोड्याला पिस्तौल. अरे जा भाई.
ए काय करते रे?
हा? अरे मित्र बोललेले तिथं चाललंय बदलापूरला, तर काहीतरी घेऊन ये म्हणून पाणी चालू न्यायला.
यारा.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता Omkar Rasal.
हे गाईस, पुरा गोरा चिकना झालो ना एकदम. आता आम्ही पाठवून काहीतरी एकदम मस्त सिनेमॅटिक काढून दाखवतो तुम्हाला. थांब ना. सगळा पॅक झालेला आहे. अजून मी मस्त फोटो काढते घडी घडी. अजून बघू शकता सनसेट व्ह्यू, म्हणजे सनसेट गेला होऊन इकडं इथं बघा किती मस्त क्लायमेट झालेला आहे. आता इथं मम्मी बनवते चहा. हे बघा, चहा बनवायला लावले. इथं कप आहेत आता बरोबर. हा, आता मस्त चहा पिऊन घेतो. तुम्हाला वाटतं आई बघा कुठे गेले, काय करताय काय माहित. बघू चला इकडे जाऊन बघू काय करताय ती लोक. आतमध्ये आहे. एक मिनिट थांब ना, दरवाजा काढून दे ना यार. 1% चार्जिंग आहे. आता घरी गेल्यावर ब्लॉग काढले. बघा इथे सगळे आहेत.
माझा काय माझा.
हा, हे बघा.
थांब जरा, पावडर फुटले का? चांगला येतो का? चांगला आला?
गाईज, माझ्या नदीवरतीच चार्जिंग खपली मोबाईलची, म्हणून ना आत्ता ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला तो नदीचा ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय. अजून मम्मी पप्पाच्या ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग पण उद्या येणार आहे, तो पण बघा. चला बाय.